चंद्रशेखर पवार, ठाणा जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. आप्पासाहेब गेले पाच सदस्य या याच्यामध्ये तर टोटल बिल्डिंग जे आहेत ते सोळा पंधरा बिल्डिंग आहेत, त्याच्यामध्ये सात टावर आहेत आणि नऊ जे आहेत ते चार माळ्याचे बिल्डिंग आहेत आणि टोटल जे मेंबर आहेत चारशे एकसष्ट मेंबर आहेत. संभाजी ब्रिगेडने आपण यांना पाठिंबा दिला होता जेव्हा यांनी आंदोलन केलं होतं आणि तो जो विषय होता त्या विषयाला त्यांना न्याय देण्याचं काम संभाजी ब्रिगेडने ऑलरेडी केलेलं आहे. आता
नक्कीच आमची आमचा हा प्रश्न त्यांना कळाल्यानंतर संभाजी ब्रिगेडने आम्हाला खांद्याला खांदा लावून त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मूळतः याच्यामध्ये आम्हाला सर्व राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमामधून आमदार राम कदम, आमदार प्रवीण दरेकर, तसेच स्थानिक आमदार आणि जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या माध्यमातून प्रकाश बर्डे साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांच्या पालकमंत्र्यांच्या यांच्याकडून राजेंद्र सापते, तसेच धनराज पाटील, साळवी साहेब, उमेश पाटील यांनी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं. परंतु आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या उपोषणाच्या दिवसापासून सदैव संभाजी ब्रिगेड देखील आमच्या सोबत आहे, आप आप पार्टी देखील सोबत आहे आणि आम्हाला सर्व एकत्र येऊन परमेश्वराच्या कृपेने, सभासदांच्या साहाय्याने आणि अशा चांगल्या व्यक्तींच्या याने, चंद्रशेखर पवार साहेबांच्या याने आम्हाला नक्कीच न्याय मिळेल यात आम्हाला खात्री आहे.
पाठिंबा यांना संभाजी ब्रिगेडने यांना पाठिंबा जेव्हा त्यांचं आंदोलन चालू होतं तेव्हापासून संभाजी ब्रिगेड यांच्या पाठीशी उभे आहे आणि जोपर्यंत जो आपला पहिला प्रश्न होता, मूलभूत त्यांचा प्रश्न होता, तो प्रश्न जास्तीत जास्त सो- सोडवण्यात आलेला आहे. आणि हा आता जो गबन झालेला आहे, गबन म्हणजे घोटाळा झालेला आहे अठरा सोळा अठरा करोडचा, त्यासाठी पण संभाजी ब्रिगेड यांच्या पाठीशी राहणार.
शिवाजीराव कवडे, अपर्णाराज सहकारी गृहनिर्माण संस्थेचा मी विद्यमान सचिव आहे. या संस्थेची आमची कमिटी ही सन दोन हजार बावीस मध्ये डिसेंबर मध्ये निवडणूक झाली आणि सन दोन हजार तेवीस पासून ही चौदा जानेवारीला ही कमिटी गठीत झालेली आहे. परंतु आता चौतीस महिने उलटून गेल्यानंतर देखील संस्थेच्या सन दोन हजार सहा ते दोन हजार बावीस पर्यंत सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये जी कमिटी कार्यरत होती, संस्थेचा कारभार जे हाताळत होती, त्यांनी संस्थेचं मूळ आणि संपूर्ण दप्तर अद्यापर्यंत आम्हाला दिलेलं नाही आहे आणि जे काही दिलेलं आहे ते सर्व बनावटी आहे. तरी याच्यामध्ये या याचं अवलोकन केलं असता याच्यामध्ये त्यांच्या सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये अंदाजे सोळा ते सतरा करोड रुपयांचा आर्थिक व्यवहार संस्थेमध्ये झालेला आहे. परंतु या ज्या ज्या गोष्टी टीडीआर विकलेला असो, लिफ्ट अपग्रेडेशनचं काम असो, ओसी ओसी बद्दलचं असो, याच्यामध्ये अनेक लाखो रुपयांच्या अनियमितता दिसून येतात. म्हणून मी या विषयाला मूळ दप्तर प्राप्त करून घेण्याकरिता माननीय जे उपनिबंधक आहेत त्यांच्याकडे तक्रार दिली होती, त्याच्यावर आम्हाला दाद मिळाली नाही म्हणून आम्ही मागील काळामध्ये उपोषणाला बसलेलो. आता ती ते प्रकरण जिल्हा निबंधकाकडे वर्ग करण्यात आलेले आणि त्याकरिता आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. परंतु मागील मधल्या काळामध्ये माझ्या निदर्शनास एक गोष्ट आली की संस्थेचे माजी उपाध्यक्ष हे त्यांची सदनिका विकणार असं मला कळलं होतं, परंतु त्यांनी सदनिका विकल्यानंतर ज्यांनी ती खरेदी केली त्यांनी त्यांचे नावे करण्याकरिता आणि गृहकर्ज मिळण्याकरिता संस्थेकडे अर्ज दिला. त्यावेळेस त्या कागदपत्रांचं अवलोकन केलं तर या महाशयांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांची सदनिका विक्रीचा करार केलेला रजिस्ट्री ऑफिसमध्ये कळालं. त्याच्यानंतर संस्थेच्या माजी कमिटीवर अनेक अनियमिततेचे केसेस प्रलंबित आहेत आणि त्याचा निकाल आलेला नाहीये, म्हणून संस्थेच्या काही सभासदांनी यांना राजीनामा यांचा राजीनामा स्वीकारू नये आणि यांना एनओसी देऊ नये असं लेखी स्वरूपात दिल्यानंतर तो विषय मासिक सभेमध्ये पटलावर घेऊन त्याच्यावर ठराव करून मी कायदेशीर सल्ला मिळेपर्यंत आणि संबंधित खात्यांकडून मार्गदर्शन मिळेपर्यंत आपणास ही एनओसी देण्यास असमर्थ आहे असं त्यांना लेखी कळवल्यानंतर देखील त्यांनी माझ्या नावे पोलीस ठाणे आणि उपनिबंधक यांच्याकडे खोटी तक्रार दिली. ते ती बातमी मला कळल्यानंतर मी माहिती अधिकाराखाली सदरची कागदपत्रे मागवल्यानंतर एक बाब माझ्या प्रकर्षाने निदर्शनास आली की यांनी शासनाच्या महसुलामध्ये घोटाळा केलेला आहे, मुद्रांक घोटाळा केलेला आहे. कारण या या महाशयांनी जी एमओई बनवलाय याच्यामध्ये सरळ दिसतंय की नऊ हजार रुपये यांनी टोकन घेतलेले ऑनलाईनद्वारे, साडेनऊ लाख रुपये चेक द्वारे घेतलेत आणि चौदा लाख रुपये कॅश ने घेतलेत. याच्या एमओई मध्ये दाखवण्यात आलेली आहे सदनिकेची किंमत एकोणपन्नास लाख रुपये आणि जे रजिस्ट्री मूळतः केलेली आहे रजिस्ट्री सहदुय्यम दुय्यम सहनिबंधक कार्यालयामध्ये ठाणे वर्ग दोन, त्याच्यामध्ये त्या सदनिकेचा विक्री विक्री करार हा पस्तीस लाख रुपयांमध्ये झाल्याचं दर्शवलंय. म्हणजेच ही चौदा लाख रुपयांचा जो कॅश मध्ये घेतलेला नियमाप्रमाणे पन्नास हजार रुपयांच्या वरती कॅश स्वरूपामध्ये व्यवहार कुठलाही होत नाही, परंतु ही चौदा लाखांची जी कॅश घेतलेली आहे ही हा काळा पैसा यांची मोडस ऑपरेंडी नेमकी काय आहे आर्थिक गुन्ह्यामध्ये हे निदर्शनास आल्यावर माझा ठाम विश्वास झालेला आहे की संस्थेच्या मूळ कारभारांमध्ये जे अनियमितता दिसून येते त्याच्यामध्ये नक्कीच भ्रष्टाचार झालाय. आणि अति महत्वाची बाब अशी की संस्थेच्या काही म्हणजे सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये जे समितीवर कार्यरत होते, पदाधिकारी होते, त्यांच्या करोडोंच्या संपत्त्या कुठून, कारण माजी सचिव हे महाशय असे फॉर्म असे कुठल्या ठिकाणी कामावर नव्हते आणि त्यांना नोकरी नव्हती, त्यांचे आर्थिक कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता ती इतर कामं करत होती, पण एवढा इन्कम सोर्स त्यांचा नव्हता. तर तशी आणि माजी उपाध्यक्ष हे फायर ब्रिगेडमध्ये फक्त ड्रायव्हर या पदावर होते आणि आता निवृत्त झालेले आहेत, तर त्यांच्या एवढ्या प्रॉपर्ट्या कुठे? कारण एक मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये सामान्य गरीब माणूस जर आपल्या कुटुंबाकरिता आपल्या गरजा भागवण्याकरिता एक घर घ्यायचं स्वप्न बघतो तर ते घर घेण्याकरिता त्याला कर्ज काढावं लागतं आणि त्या कर्जाची परतफेड करेपर्यंत, एका घरासाठी काढलेल्या कर्जाची परतफेड करेपर्यंत त्याचं पूर्ण आयुष्य कर्जी लागतं. मग यांच्या अनेक प्रॉपर्ट्या कुठून आल्या, बंगले कुठून आले, गाड्या कुठून आल्या, हा तपासाचा भाग आहे. त्याकरिता माझी मागणी आहे की मागील काळामध्ये सतरा वर्षांमध्ये जे समिती सदस्य आणि जे पदाधिकारी कार्यरत होते त्या सर्वांच्या आर्थिक, त्यांच्या बँक खात्यातील, त्यांच्या कुटुंबियांच्या बँक खात्यातील रकमेंची, त्यांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या नावे जी काही संपत्ती आहे, मालमत्ता आहे, त्यांनी जी खरेदी केलेली, तसेच त्या सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये जी काही संपत्ती मालमत्ता विक्री केली आहे त्या सर्वांचा तपास व्हावा. याकरिता माझी ठाम मागणी आहे की आर्थिक गुन्हे शाखेकडे याचा तपास देण्यात यावा आणि याची पूर्ण चौकशी होण्यात यावी व संस्थेच्या सभासदांच्या मेहनतीच्या कष्टाच्या पैशाचा उल्लेख जो विवरण आहे ते त्यांच्या समोर येऊन त्यांना न्याय मिळावा. धन्यवाद.